आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया सिटी 60 मधून. मराठी भाषेसंदर्भात हिंसाचार करणार संजय राऊतांचं फडणवीसांना थेट आव्हान. मुख्यमंत्रीपद गेल्यावर तुम्ही वेगळा विदर्भ मागणार का? राऊतांचं फडणवीसांवर टीकास्त्र. भाजपवाले महाराष्ट्र द्रोह्यांची थुंकी चाटतात, फडणवीसांनी दुबेंच्या स्वागताबाबत केलेल्या वक्तव्यावरून संजय राऊतांचा निशाणा. यवतची दंगल भाजपच्या दोन आमदारांनी पेटवली तेव्हा तुमचा जनसुरक्षा कायदा भांडी घासतो का? फडणवीस हे अतिशय अपयशी मुख्यमंत्री, यवतच्या तणावावरून संजय राऊतांची मुख्यमंत्र्यांवर टीका. 6 ते 8 ऑगस्टला उद्धव ठाकरेंचा दिल्ली दौरा, संजय राऊतांची माहिती. ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्यात दुबेंचा विषय घेतला जाईल, राऊतांचं वक्तव्य. 50 खोक्यांची घोषणा देणारे कैलास गोरंट्याल भाजपत गेले, संजय राऊतांची टीका. तर सरकारची निर्मिती खोक्यातूनच झाली आहे, राऊतांचा टोला. पनवेलमधील बारची मनसैनिकांकडून तोडफोड. राज ठाकरेंच्या डान्स बारवरील आक्षेपानंतर मनसैनिक आक्रमक. मनसे नेते योगेश चिले आणि कार्यकर्त्यांकडून जोरदार घोषणाबाजी. राज ठाकरे मुद्दा मांडतात तेव्हा मनसैनिक त्याची अंमलबजावणी करतो, संदीप देशपांडेंची पनवेल बार तोडफोडीवर प्रतिक्रिया. तर अनधिकृत dance bar बंद झाले पाहिजेतच, देशपांडेंचं वक्तव्य. राज्यमंत्री मेघना बोर्डीकरांची ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी. रोहित पवारांकडून व्हिडिओ शेअर करत परभणीच्या जिंतूर तालुक्यातील बोरी गावातला हा व्हिडिओ असल्याची माहिती. मोलमजुरी करणाऱ्या सामान्य महिलांचा ग्रामसेवक छळ करत होता, ज्या भाषेत त्याला कळतं त्याच भाषेत समज दिली, मेघना बोर्डीकरांचं स्पष्टीकरण. वसतिगृहासाठी कितीही कोटी मागा, लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट यांचं वादग्रस्त वक्तव्य. संजय शिरसाटांच्या वक्तव्याचा माध्यमांनी पराचा कावळा केला, अमोल मिटकरींची प्रतिक्रिया. तर शिरसाटांच्या वक्तव्याचा चुकीचा संदर्भ दाखवल्याचा मिटकरींचा आरोप. पर्यावरण खात्याला स्वतःचा निधी नाही, दंडाच्या रकमेतून निधी जमा होतो, खात्यातील निधीवरून पर्यावरण मंत्री पंकजा मुंडेंकडून खदखद व्यक्त. उद्या मनसेचा मुंबईतील पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे. सकाळी 10 वाजता रंगशारदा सभागृह वांद्र्यात मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा मेळावा आहे. कबूतरखान्यांवरील कारवाईच्या निषेधार्थ जैन समाजाकडून शांतीदूत यात्रा. फक्त पशुपक्ष्यांना टार्गेट का केलं जातंय, यात्रेदरम्यान समाज बांधवांचा सवाल.
मध्य रेल्वेवर 15 डब्यांच्या लोकल वाढवण्याचा रेल्वे प्रशासनाचा निर्णय. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकातील फलाट क्रमांक 5 आणि 2 ची लांबी वाढवण्यात येणार. आरे मेट्रो स्टेशन ते फिल्म सिटी दरम्यान रोपवे उभारण्यात येणार आहे. मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशनचा हा प्रस्ताव. रोपवेचा संजय गांधी नॅशनल पार्क पर्यंत विस्तार करण्याचाही विचार. पर्यटक, फिल्म सिटीतले कामगार, प्रवाशांना याचा फायदा होईल. स्वागतासाठी अधिकाऱ्यांनी येऊ नये, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंची महत्त्वपूर्ण घोषणा. प्रोटोकॉलमध्ये वेळ जात असल्यानं नवा निर्णय. बेनामी मालमत्ता आणि कोट्यवधींची लाच घेतल्याप्रकरणी वसई विरार महापालिकेचे माजी आयुक्त आणि त्यांच्या पत्नीला ईडीनं समन्स बजावलंय. उद्या ईडी कार्यालयात चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश. मुंबईतील कांजूर डम्पिंग ग्राउंडसाठी सर्वोच्च न्यायालयात धाव. पालिकेनं डम्पिंग ग्राउंडसाठी पर्यायी जागा शोधण्याला सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली होती. मात्र आता पुन्हा स्थगिती मागे घेण्याची मागणी होतीये. मुंबईतील वेलिंग्टन हाईट्स या इमारतीचे 18 मजले बेकायदा आहेत. इमारतीमधील 17 ते 34 या मजल्यावरील घरं रिकामी करण्याचा आदेश कायम. कोथरूड पोलीस ठाण्यात मुलींना मारहाण. सुप्रिया सुळेंची पोस्ट, जातीवाचक शब्द वापरून मारहाण केल्याचा मुलींचा आरोप. गृहमंत्र्यांनी घटनेची दखल घ्यावी, सुळेंची मागणी. गडचिरोलीच्या एटापल्लीतल्या पेंदुळवाडीत रुग्णवाहिकेअभावी खाटेवर झोपवून एका रुग्णाला रुग्णालयात नेण्याची वेळ आली आहे. या घटनेमुळे ग्रामीण आरोग्य व्यवस्थेतील त्रुटी आणि दिरंगाई पुन्हा एकदा समोर आल्या आहेत. वसईतील सन सिटी येथील वीरचंदानी बिल्डिंगमध्ये कारची ऑटोमॅटिक सिस्टीम फेल झाली आहे. डॉक्टर दाम्पत्याचा थरारक अनुभव, जीवितहानी टळली आहे, तर अपघातावेळी कारचे सेफ्टी फीचर्सही बंद पडले. नाशिकमध्ये बाकावर बसण्यावरून शाळकरी मुलाची हत्या झाली आहे. नाशिकच्या सातपूर भागातील ही धक्कादायक घटना. हत्येप्रकरणी 2 विद्यार्थ्यांवर गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांमुळे वाचलाय प्रवाशाचा जीव. पुणे रेल्वे स्थानकावरील घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. पांडुरंग चव्हाण असं रेल्वे पोलीस कर्मचाऱ्यांचं नाव आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जिममध्ये व्यायाम करताना तरुणाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. पाणी पिऊन पुन्हा व्यायाम करत असताना तरुण अचानक खाली कोसळला. पुण्यात अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्तच्या मिरवणुकीत तरुणांकडून हुल्लडबाजी. रस्त्यावर मोटार बाईकच्या सायलेन्सरमध्ये फटाके फोडून नागरिकांना त्रास देत तरुणांचा धिंगाणा, पोलिसांची कारवाई. पुरंदर तालुक्यातील बेलसरमध्ये चोरांचा दोघांवर कोयत्यानं वार. यामध्ये 2 जण गंभीर जखमी झालेत. या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. मालेगावच्या गुलशेर नगर भागात सराईत गुन्हेगारांची पोलिसांनी धिंड काढली. रब्बानी दादा टोळी परिसरात दहशत निर्माण ते करायचे.
मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गावर वाकोला ब्रिजवर कारचा भीषण अपघात झालाय. कार पलटी होऊन दुसऱ्या रस्त्यावर कोसळली. यामध्ये चालक जखमी झालाय. टेलिग्रामवर जॉब देण्याच्या नावाखाली नागरिकांची फसवणूक करणाऱ्याला इंदूरमधून अटक करण्यात आली आहे. खात्यातून तब्बल 6,09,884 रुपयांची ऑनलाईन फसवणूक. पुढील तपास ओशिवरा पोलिसांकडून सुरू. मुंबईच्या जोगेश्वरी पूर्वेतील कृष्णगंगा इमारतीत स्लॅब कोसळला. सुदैवानं स्लॅब पायाजवळ पडल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. वाशिमच्या मालेगावमध्ये 20 वर्षीय तरुणीवर 2 महिन्यांपासून वारंवार लैंगिक अत्याचार. पीडित मुलीच्या तक्रारीवरून जवळका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला असून आरोपी अटकेत. गडचिरोलीच्या आष्टी येथील वैनगंगा नदीच्या नवनिर्मित पुलावर खड्डे पडलेत. या खड्ड्यांमुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता आहे. पुलाच्या बांधकामावर त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. नाशिकमध्ये मंदिरात पारायणाला निघालेल्या वयोवृद्ध महिलेला ट्रकनं चिरडलं. अपघातात वृद्ध महिलेचा जागीच मृत्यू झालाय. ट्रक चालक फरार, पोलिसांकडून तपास सुरू. वाशिममध्ये समृद्धी महामार्गावर उभ्या ट्रकला मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने धडक दिली. अपघातात भरधाव ट्रक चालकाचा जागीच मृत्यू झालाय. सिंधुदुर्गातील सावंतवाडीमधील गांधी चौकात अघोरी कृत्य. मुख्य रस्त्यावर लिंबाला टाचण्या टोचून नारळ, हळद आणि कुंकू ठेवल्यानं खळबळ, त्यामुळे कारवाईची मागणी होतीये. नाशिक महानगरपालिकेकडून जीर्ण झालेल्या यशवंत मंडई इमारतीचं बांधकाम सध्या सुरू आहे. मंडई पाडून आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं बहुमजली पार्किंग इमारत उभारण्यात येणार. नागपूरमध्ये दरोडा टाकून आलेल्या आरोपींना वर्धा पोलिसांनी पकडलंय. आरोपींच्या अटकेची घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली आहे. 4 आरोपींना अटक तर 1 जण फरार. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी योजना सरकारनं सुरूच का केली? बेमुदत उपोषण करणाऱ्या आंदोलकांचा सवाल. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींचे सांगलीत 3 दिवसांपासून कृष्णा नदीकाठी बेमुदत उपोषण.
संभाजीनगर या जिल्ह्यातला प्रशिक्षणार्थी आहे.
ठाण्यातील वृंदावन परिसरात मॅरेथॉनचं आयोजन. यंग इंडिया ॲथलेटिक्स मॅरेथॉन संस्थेच्या वतीनं मॅरेथॉन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी धावपटूंना शुभेच्छा देत मॅरेथॉनला सुरुवात केली. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुतणे युगेंद्र श्रीनिवास पवारांचा आज साखरपुडा आहे. तनिष्का संजीव कुलकर्णी सोबत साखरपुडा होणार संपन्न. सांगलीतील दंडोबा डोंगरात राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धा पार पडली. कवठे महांकाळ तालुक्यातील महाकाली स्पोर्ट्स फाउंडेशनकडून या स्पर्धेचं आयोजन. हिंगोलीतील कावड यात्रेत 1 लाख शिवभक्त सहभागी होणार. आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वाखाली कावड यात्रेचं आयोजन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कावड यात्रेला उपस्थित राहणार.
धाराशिवमध्ये महाराष्ट्रातील सर्व आयुर्वेदिक महाविद्यालयांपेक्षा सर्वात मोठी स्किल लॅब, व्हर्च्युअल टेक्निक आणि एआयचा वापर. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या मंत्रालयामार्फत या लॅबची उभारणी. नाशिकमध्ये झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पालेभाज्यांची आवक वाढली, कोथिंबिरीला कवडीमोल भाव मिळतोय. सांगलीच्या कृष्णा नदीपात्रात पुन्हा मळी मिश्रित पाणी. नदीच्या पाण्याला प्रचंड दुर्गंधी. नदीकाठच्या साखर कारखान्यानं मळी मिश्रित पाणी नदीत सोडल्याचा आरोप. नागरिकांची प्रदूषण मंडळाकडे तक्रार. विदर्भात काही भागात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. पुढील 3 ते 4 दिवस विदर्भात पावसाची शक्यता. पुण्याच्या भोरमधील भाटघर धरण भरलंय. पुणे आणि सोलापूर जिल्ह्याच्या पाणी प्रश्न त्यामुळे मिटलाय. दरम्यान धरणाचे दगडी दरवाजे आणि या दरवाजांमधून ओसंडणारं पाणी पर्यटकांसाठी आकर्षण ठरतंय. भंडाऱ्यातील साकोली तलाव फुटल्यानं 50 लाखांच्या मासोळ्या वाहून गेल्या आहेत. मासेमारी करणाऱ्या बांधवांच्या 176 कुटुंबांवर त्यामुळे आर्थिक संकट. भंडाऱ्याच्या साकोलीतील तलाव फुटून झालेल्या महसूल, कृषी आणि मत्स्य विभागाच्या पथकाकडून नुकसानीचं सर्वेक्षण. अनेक एकरातील शेती अक्षरशः खरडून निघाली आहे, तर शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. रायगडच्या अलिबागमधील आंबेघर धबधब्यावर पर्यटकांची गर्दी होती. निसर्गरम्य आणि सुरक्षित धबधब्याला पर्यटकांची पसंती. मुंबई, पुण्यातून अनेक पर्यटक धबधब्यावर दाखल झालेत. वर्ध्यात पीक विम्याकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली आहे. दरम्यान यापूर्वी शेतकऱ्यांना विमाचा लाभ मिळाला नाही, तसंच पीक विमा शेतकऱ्यांसाठी नाही तर विमा कंपनीसाठी हा लाभ आहे, काँग्रेसची टीका. गडचिरोलीच्या वैरागडमध्ये रानटी हत्तींचा वावर आहे. अनेकांच्या पिकांची, घरांची नासधूस. वन विभागाकडून रानटी हत्तींवर ड्रोनद्वारे नजर, मात्र अद्यापही हत्तींवर प्रतिबंध न घातल्यानं नागरिकांमध्ये संतापाची लाट. अक्षय कुमारनं 7 महिन्यात 110 कोटींची मालमत्ता विकली आहे. बोरिवली, वरळी आणि लोअर परळमधल्या मालमत्ता त्यानं विकल्या आहेत. अक्षयनं एकूण 6 मालमत्ता विकल्या आहेत. मुंबई कोलकाता इंडिगो विमानात सहप्रवाशाला कानशिलात लगावणाऱ्या व्यक्तीवर कारवाई करण्यात आली आहे. इंडिगोच्या विमानात एका व्यक्तीनं पॅनिक अटॅक आलेल्या एका सहप्रवाशाला कानशिलात मारली होती. anil ambani चा 3000 कोटी कर्ज घोटाळा प्रकरणी ईडीकडून पहिली अटक. ओडिशातील बीटीपीएल कंपनीच्या एमडीला अटक करण्यात आली आहे. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये पूरस्थिती. गंगा आणि यमुना नद्यांचं पाणी रहिवासी भागात घुसलं, जनजीवन विस्कळीत.
उत्तराखंडच्या चमोलीत बांधकाम सुरू असलेल्या वीज कंपनीच्या प्रकल्पाच्या ठिकाणी भूस्खलन. अनेक कामगार अडकले. डोंगरावरून दरड कोसळत असल्याचं थरारक दृश्य. वाराणसीमध्ये गंगा आणि वरुणा नदीनं रौद्ररूप धारण केलंय. किनाऱ्यावरील घरांमध्ये त्यामुळे पाणी शिरलं. नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. ढगफुटीमुळे हिमाचल प्रदेशमधील मलाणा एक जलविद्युत प्रकल्पाचं मोठं नुकसान झालंय. मलाणा गावाकडे जाणारा रस्ता त्यामुळे बंद झालाय. अमेरिकेच्या पेनिन्सुलामध्ये हॉट डॉगनं भरलेल्या ट्रकचा अपघात झालाय. अपघातात 4 जण जखमी झाले. रस्त्यावर पसरलेले हॉट डॉग कामगारांनी हटवले. रोहित शर्मा भारत इंग्लंड कसोटी सामना पाहण्यासाठी ओव्हलच्या मैदानावर पोहोचला. भारत आणि इंग्लंड यांच्यातील 5वा कसोटी सामना रोहित शर्मा पाहायला गेल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय.